राहता शहरातील जीवनधारा प्लांट सुरू करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने नगर परिषदेला निवेदन देण्यात आले. 2 दिवसापूर्वी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांनी जीवनधारा प्लांटच्या पाण्याची चौकशी केली असता ते पाणी फिल्टर नसल्याचे आढळून आल्याने सदाफळ यांनी मुख्याधिकारी यांना सांगून प्लांट तात्काळ बंद करण्यास सांगितले. मात्र एक दिवस प्लांट बंद असल्याने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तो प्लांट सुरू करावा यासाठी निवेदन दिले आणि अवघ्या एका तासात तो प्लांट पुन्हा सुरू करण्यात आला. यासंबंधी आम्ही माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांना विचारले असता सदाफळ यांनी सांगितले की तो प्लांट जोपर्यंत नगर येथे पाण्याचे पाठवलेले रिपोर्ट येत नाही तोपर्यंत बंद ठेवावा असे मुख्याधिकारी यांनी सांगितले आहे. मात्र त्यांच्या आदेशाला कुणाच्या आदेशाने फेटाळून लावले हे आम्हाला समजले आहे. येत्या निवडणुकीत त्यांना त्यांचे उत्तर दिले जाईल असे सांगण्यात आले. आता जीवनधारेचे पाण्याचे राजकारण केले जाते का आणि त्या जीवनधारेसाठी एवढी झटपट काय केली जाते याचाच प्रश्न नागरिकांना पडला आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख गणेश सोमवंशी, काँग्रेस शहर अध्यक्ष नितीन सदाफळ, विवेक कोल्हे मित्र मंडळाचे अनिल बोटे, अमोल कापटे, निलेश कारले, भाऊसाहेब सदाफळ यांच्यासह आदी उपस्थित होते.
ATM बंद पडलं, आमचं त्याबद्दल नगरपालिकेला काही म्हणणं नाही, तुम्ही चालू ठेवा नाही तर बंद ठेवा.
News17साठी अजय जाधव, राहता.
पण आज राहतेकरांची पाण्या वाचून जी झालेली अडचण असेल, जे झालेले असेल हाल, याला जबाबदार ही 100% राहता नगरपालिका प्रशासनच आहे. आता जे पाणी सध्या आपण तलावात बघतोय ते सुटलंय, त्याच्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर मेलेले मासे होते आणि त्या माशांमध्ये माशाचं पाणी आता आपल्याला प्यायचं का, ते तितक्या प्रमाणावर फिल्टर होऊन येईल का, याची सुद्धा गॅरंटी आता राहतेकरांना राहिलेली नाही. हा मोठा प्रश्न राहतेकरांच्या आरोग्याशी आता निगडीत झालेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की नगरपालिकेने जरी तो प्लांट बंद केला हरकत नाही, तो ठेकेदार दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, पण आज तुम्ही राहतेकरांना भलं विकत घ्या आणि फिल्टर पाणी कुठूनही पुरवा, ही आमची मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही इथं आलो.
काल माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांनी स्वतः त्या पाण्याचं निरीक्षण केलं, त्यांनी स्वतः बघितलं आणि त्यानंतरच त्यांनी तो प्लांट बंद करायला सांगितलं. आणि आज तुम्ही निवेदन द्यायला आले की तो प्लांट सुरू करा, मग यामागे कुठेतरी राजकारण झालं काय असं?
नाही, राजकीय द्वेषपोटीचा याच्यामध्ये काय म्हणजे हे नाही आहे, स्वार्थ कोणाचा नाही आहे. माजी अध्यक्षांनी जो बंद केला पण तो 2019पासून चालू होता, तो काल अचानक बंद झाला. तो का बंद केला हे त्यांनी त्यांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून त्यांनी ते सांगितलं जनतेला. पण आमचं म्हणणं काय आहे, पालिकेशी भांडण आमचं असं आहे की हा जर पालिकेने बंद केला की याची पर्याय व्यवस्था पालिकेने का बरं नाही केली किंवा याचा पूर्वसूचना पालिकेने जनतेला का बरं नाही दिली का हे पाणी खरोखर खराब आहे, त्यामुळे आम्ही हा प्लॅन्ट आज बंद करतोय. तो जाब विचारण्यासाठी आम्ही आज महाविकास आघाडीतर्फे पालिका प्रशासनाला आम्ही विचारला, मग त्यांनी आम्हाला निवेदन, आम्ही त्यांना निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की येत्या 2 दिवसांमध्ये आम्ही रिपोर्ट आल्यानंतर हा प्लॅन परत पूर्ववत चालू करू.
माजी नगराध्यक्षांवरती ती वेळ आली होती का त्यांनी स्वतः ते चेक केलं, त्यानंतर पाणी खराब, पण 2019पासून जर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये आहे आणि ते चालवत आहे स्वतः, मग त्यावेळेस त्यांनी चेकिंग नाही केली. मग आज तुम्ही पण आले इथं निवेदन देण्यासाठी, मग याच्यावरती जबाबदारी कोण आहे सगळं, तरी कोणावरती कारवाई झाली पाहिजे, नगर परिषदेवरती का चालवण्यावरती?
नाही, आता विषय असा आहे, ही योजना कोणी केली काय केली त्याच्यामध्ये आम्ही खोलामध्ये जात नाही, पण ही पालिकेची योजना ही खरोखर चांगली आहे. आज उन्हाळ्याचे दिवस आहे, बाजार इकडं मोठा भरतो, राहता तालुक्याचं गाव आहे आणि गोरगरीब जनता यातून स्वस्त दरामध्ये पाणी त्यांना मिळतं. आजपर्यंत त्याला भेटत होतं, कुणाची तक्रार नव्हती. दूध घालणारे शेतकरी आहे वाड्या वस्त्यावरचे, ते सकाळी दूध घालून ती किटली साफ करून हे जाताना पाणी घेऊन जायचे. गोरगरीब जनता आज गल्ल्याबोळामधले लोक हेच पाणी पितात, स्वस्त मिळतं, चांगलं पाणी आहे. तर आमचं म्हणणं तेच आहे की बुवा ही तुम्ही योजना काल कार्यान्वित असलेली योजना ती काल अचानक बंद झाली, पण त्याची पूर्वसूचना पालिकेने का बरं नाही दिली किंवा त्याला पर्याय व्यवस्था पालिकेने का बरं नाही केली, हेच आमचं भांडण आहे. बाकी आम्हाला योजना माजी अध्यक्षांनी का बंद केली हा विषय त्यांचा आहे. पण मग त्यांचं म्हणणं तेच आहे की बाबा पाणी खराब आहे. मग पाणी जर खराब आहे माजी अध्यक्ष म्हणतात, मग याची जबाबदारी पालिकेने घेतली का? मग त्याला पर्याय व्यवस्था त्यांनी केली का? हा जाब विचारण्यासाठी आम्ही आलो बस.
मग याला दोषी कोण आहे याच्यावरती? पालिकेचे अधिकारी दोषी असेल ना या सगळ्याचा, त्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
याला पालिकेचे अधिकारी दोषी ना, पण त्यांच्या 2 दिवसामध्ये जर त्यांचा रिपोर्ट आहे टेस्टिंग, तर ते म्हणले का आम्हाला 2 दिवसामध्ये जर रिपोर्ट नाही आला तर आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करू असं आम्ही त्याला एक सूचना दिली.
आताच तुम्ही फोनवर मुख्याधिकाऱ्यांना देखील संपर्क साधला होता, नेमकं काय संभाषण तुमच्या दोघांमध्ये झालं?
आता मुख्याधिकारी त्यांना आम्ही सांगत होतो का कोणत्या नागरिकांची ह्या पाण्याबद्दल तक्रार आहे हे आम्हाला दाखवा. कुणाचा तक्रारी अर्ज आहे का इथे, कुणाचं काही फोनद्वारे तुम्हाला वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत का, याबद्दल त्यांनी कुठलीही अद्याप पावे तो तक्रार नगरपालिकेत दाखल नाही आहे असं त्यांनी फोनवर सांगितलेलं आहे.
माझ्या नगराध्यक्षांनी स्वतः त्यांना फोन केला होता कैलास सदाफळे यांनी, का ते पाणी खराब आहे त्यामुळे तुम्ही ते बंद करा असं त्यांना ते सांगितलेलं फोनद्वारे.
ठीक आहे, ते पण स्वतः नागरिक आहेत, त्यांना ते निदर्शनास आलं असेल म्हणून त्यांनी सीओनला सांगितलेलं आहे.
आणि या आता जर दुसरा विषय जर बघितला तर या सीओ या प्लांटवरून अनेक राजकीय देखील फोन करताय, म्हणजे कुठंतरी यामध्ये राजकारणच करताय पाण्यामध्ये, असं या ठिकाणी बघायला मिळतं. आज तुम्ही देखील
त्या राजकारणात आम्हाला पडायचं नाही. आमचं म्हणणं राहते कारण कुठूनही शुद्ध पाणी द्या बस. आमची लढाई ना त्या राजकारणाशी आहे ना त्या प्लांटवाल्यांशी आहे नाही यांच्या भारतीय जनता पार्टीच्या मतभेदाशी. आमचं म्हणणं आहे की राहत्यावाल्यांना तुम्ही शुद्ध पाणी द्या, याच मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहे.
ओके. हां.
राहता नगरपालिकेअंतर्गत प्रथमेश एंटरप्रायजेस यांच्या संयुक्त विद्यमानाने एकत्र असलेला जीवनधारा हा प्रकल्प राहता शहरात 2019पासून चालू आहे. ह्या प्रकल्पातून ATMमधून रोज 7 ते 8 हजार लिटर पाण्याची विक्री होते आणि याचा फायदा नक्कीच हा राहता नगरपालिकेला होत आहे. परंतु अशी काय घटना घडली का एवढ्या दिवसापासून हा प्रकल्प चालू आहे, कुठल्याही नागरिकांची तक्रार नाही, आणि अचानक नगरपालिकेने हा प्रकल्प बंद केलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही राहता नगरपालिकेमध्ये आलेलो होतो. आम्ही महाविकास आघाडीतर्फे आम्ही नगरपालिकेला अर्ज दिलेला आहे का सदरचं ATM हे त्वरित चालू करण्यात यावे, अन्यथा आम्ही येत्या 2 दिवसामध्ये मोठं आंदोलन उभारणार आहोत. धन्यवाद.
या 2 दिवसापूर्वी राहता शहरामध्ये तो जीवनधारा तो प्लांट आहे तो तुम्ही बंद केलेला होता, त्यामध्ये काय नेमका प्रॉब्लेम झाला होता, कशा काय कारण तो बंद केला होता तुम्ही?
प्रथमतः मी तुम्हाला या बाईकच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की परवा माझे काही मित्र आणि आम्ही ज्यावेळेस आपल्या जो साठवण तलाव आहे राहता नगर परिषदेचा, तिथली परिस्थिती पाहण्यासाठी गेला असताना आम्हाला तहान लागली हो, म्हणून आम्ही एक नगरपालिकेच्याच कर्मचाऱ्याला पाणी आणण्यास तिथून सांगितलं. ते पाणी आणल्यानंतर आम्ही पाणी पिलो. पिल्यानंतर आम्हाला 2च मिनटात त्या ठिकाणी मळमळ व्हायला लागली आणि पाण्याचा जो सेंट यायचा हा अत्यंत दुर्गंधी, एखादं सडलेल्या मांसाप्रमाणे किंवा त्यांच्याप्रमाणे तो वास त्या ठिकाणी आला. म्हणून आम्ही तातडीनं त्या प्लॅन्टमध्ये गेलो आणि तिथं प्रत्यक्षात बघितलं तर डायरेक्ट आपला जो साठवण तलावातून जे पाणी पाझरतं विहिरीमध्ये, तेच पाणी उचलून फक्त ते थंड करून तेच अशुद्ध पाणी हे त्या ठिकाणी विकलं जात होतं. आम्ही त्या ठिकाणी गेला असता त्या ठिकाणी प्लांट चालक कुणीच नव्हते, फक्त एक कामगार त्या ठिकाणी बिचारा आपला नेहमीप्रमाणे बसलेला होता. आजूबाजूच्या लोकांनाही विचारलं तर त्यांनी पण सांगितलं की आम्हाला जवळजवळ 7-8 दिवसापासून पाण्याची दुर्गंधी येते. म्हणून आम्ही मुख्य अधिकाऱ्याशी संपर्क केला असता मुख्य अधिकाऱ्यांनी तातडीनं ते पाणी चेक करण्यास त्यांच्या कर्मचाऱ्याला सांगितलं. त्यांचं जे वॉटर मीटर आहे त्याच्यामध्ये केमिकल टाकून ते पाणी चेक केलं असता ते पाणी 100% अशुद्ध आहे आणि पिण्यास लायक नाही असं त्या ठिकाणी समजलं. त्यानंतर काल पुन्हा त्यांनी अशाही परिस्थितीमध्ये वॉटर प्लांट तो चालू केला. तो कोणाच्या सांगण्यावरून चालू केला हे मला माहीत नाही, पण पाणी त्याच दिवशी नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांनी नगरला चेकिंगसाठी पाठवले. अहवाल अद्याप येण्यासाठी 2 ते 3 दिवस लागणार आहे.
नाही, ज्यावेळेस ते पाणी खराब होतं त्यावेळेस तुम्ही ही माहिती मुख्याधिकाऱ्यांना कळवली होती का?
हो, आम्ही मुख्य अधिकाऱ्यांशी लोंढे साहेबांशी संपर्क साधला. लोंढे साहेबांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना तातडीनं सूचना दिल्या, तो प्लांट बंद करायला लावला, पाणी नगरला चेकिंगला पाठवलं. परंतु त्याच्यामध्ये काही राजकीय लोकांचा सहभाग असल्यामुळं त्यांना त्या अशुद्ध पाण्यामधून काहीतरी अशुद्ध पैसा त्या ठिकाणी मिळतो म्हणून त्यांचा युग त्या ठिकाणी दुखावला गेला आणि ते इतके जिद्दीला पेटले की त्यांनी आपल्या काही जे नव्याने राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे जे युवक आहे यांना खोटी माहिती देऊन त्या ठिकाणी पाठवलं आणि सांगण्यात आलं की आमचे पाण्यापासून फार हाल होऊ राहिले, कोणाचीच तक्रार नाही, पाणी शुद्ध नाही. वास्तविक मला राजकारण करण्यासाठी अनेक ठिकाणं आहे, पण गावच्या आरोग्याचा प्रश्न आहे. ते पाणी जर चांगला नागरिक, निरोगी नागरिक जर प्याला तर थोड्याच दिवसामध्ये लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील यांच्या किडन्या खराब होण्याचे 100% चान्सेस त्या ठिकाणी आहे. आणि हे जर आम्ही खोटं बोलत असेल तर गावच्या कुठल्याही सुज्ञ नागरिकांनी त्या ठिकाणी जावं आणि वॉटर फिल्टरचं जे पाणी आहे याची ग्रॅज्युटी चेक करावं आणि मगच ते पाणी प्यावे, अशीच माझं नागरिकांना आव्हान आहे. परंतु या माध्यमातून मी सांगू इच्छितो की याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण आम्ही या ठिकाणी केलेलं नाही. एक राहता शहरातील माजी नगराध्यक्ष म्हणून माझी काहीतरी गावाबद्दल काहीतरी जबाबदारी आहे म्हणून मी त्या प्लॅन्टला सिओनला सांगून तातडीनं बंद करावे. जोपर्यंत त्यांच्या वॉटरचे रिपोर्ट, पाण्याचे रिपोर्ट हे व्यवस्थित येत नाही, त्या ठिकाणचा वॉटर फिल्टर असेल, त्यांचा तो पाणी थंड करण्याचा जो प्रोजेक्ट असेल हा क्लिअर झाल्याशिवाय चालू करू नये अशा आम्ही सिओनला विनंती केलेली होती आणि ती विनंती सिओननी मान्य केलेली होती.
मात्र
पण आज काही लोकांनी त्या ठिकाणी जाऊन आम्ही राजकारणामध्ये काय करू शकतो असे खोट्या बतावण्या करून एक अर्ज दिला. अर्जामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला पाण्याचा त्रास होतो, पाणी मिळत नाही, पाणी एकदम शुद्ध आहे, अशा प्रकारे खोटं काहीतरी माहिती देऊन एक अर्ज दिला. पण माझं त्यांना पण नम्र विनंती आहे की राजकारण करण्यासाठी अनेक ठिकाणी आपल्याला ठिकाण आहे, तुम्ही गावातील लोकांच्या आरोग्याशी खेळू नका, एवढीच माझी त्यांना विनंती राहणार आहे.
जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत मुख्याधिकाऱ्यांनी स्वतः तो प्लांट बंद करण्यास सांगितलं होतं, मात्र रिपोर्ट न येताच आज पुन्हा तो सुरू केला. मग याच्यावर मुख्याधिकारी यांची हलगर्जीपणा दिसतो का याच्यामध्ये, का त्यांना राजकीय दबाव आला वरून?
मूळ म्हणजे लोंढे साहेब हे 3 ते 4 दिवसापासून रजेवर आहेत. आता इथलचा ॲडिशनल चार्ज दिघे साहेबांकडे आहे. दिघे साहेबांना पण मी फोन केला होता, पण दिघे साहेबांनी फोन उचलला नाही, म्हणून मी लोंढे साहेबांना परत केला. तर लोंढे साहेबांनी स्पष्ट मला सांगितलं की मी प्लॅन्ट चालू करायला लावलेला नाही, म्हणून तरी पण आता आम्ही जाऊन पाहिलं तर तो प्लॅन्ट त्या ठिकाणी परत ते अशुद्ध पाणी त्या ठिकाणी वाटण्याचं काम त्या ठिकाणी काही कर्मचारी जे जीवनधाराचे जे कर्मचारी ते करत आहे. आणि याच्यामुळे त्या पाण्यामुळं जर कोणाच्या आरोग्याचा प्रश्न जर तयार झाला तर याला जी आत्ताची सध्याची जी एजन्सी आहे ती जबाबदार राहील.